सांगलीतील महिलांनी सरकारला पाठवला साडी बांगड्यांचा आहेर. राज्यात महिला अत्याचार आणि बलात्काराच्या घटना वाढत चाललेल्या असताना त्यावर अंकुश ठेवण्यास राज्य सरकार अपयशी ठरल्याचा आरोप करत सांगलीतील महिलांनी राज्य सरकारला साड्या, बांगड्या आणि राख्यांचा आहेर पाठवलाय. राज्यात महिला सुरक्षित नसताना राज्य सरकार लाडकी बहीण योजना राबवून महिलांना आमिष दाखवत असल्याचा आरोप यावेळी महिलांनी केलाय. तर आम्हा लाडक्या बहिणींचा लाभ नको, तर महिलांना सुरक्षा हवी अशी मागणी करत काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील यांच्या उपस्थितीत सांगलीतील महिलांनी सरकारला राख्या, साडी आणि बांगड्या असा एकत्रित आहेर पाठवलाय आणि याबरोबरच राज्यातील सरकारचा निषेधही यावेळी करण्यात आला. तसेच देशात आणि राज्यात महिला अत्याचार आणि बलात्कारांमध्ये बळी पडलेल्या पीडित युवती आणि महिलांना यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली.
आज सांगलीमध्ये जो निषेध मोर्चा काढण्यात आला स्त्रियांच्या संरक्षणासाठी सोबत सगळ्या सांगलीकरांनी आणि अनेक याला संघटनांनी पाठिंबा दिला. आज महाविकास आघाडीतर्फे काल याचं आवाहन केलं होतं आणि अनेक संघटना याच्यात सामील झाल्या आणि बदलापूर, कलकत्ता आणि कोल्हापूर येथे ज्या निंदनीय घटना घडल्या तर त्या घटनांबद्दल आम्ही सर्वांनी निषेध व्यक्त केला. आणि या पुरोगामी महाराष्ट्रात मागे एका पेपरला सर्वेमध्ये आलं होतं की 2000 महिला वर्षाला गायब होतात, पण ह्याचा काही आपण पत्ता आपल्याला लागलेला नाही. त्यामुळे या प्रशासनाचा आपण धिक्कार करतो. कारण बदलापूरची घटना आहे तर त्या बदलापूरच्या घटनेत आपण बघितलं की 12 तास त्यांची पोलिसांनी दाद घेतली नाही आणि त्या मुलीचा मला वाटतं आता मृत्यू झालेला आहे. आणि अनेक बदलापूरच्या लोकांनी त्यांच्यावर लाठी हल्ला झाला, ती 350 लोकांना आंदोलनामध्ये पकडलं गेलं. म्हणजे न्याय मागायचा कोणाकडे? आणि मला वाटतं मंदिरात असेल, शिक्षण क्षेत्रात असेल, जिथे आपण गुरु मानतो शिक्षकाला, तर त्या शिक्षकांनी तिच्यावर बलात्कार केला. आणि कलकत्त्यामध्ये ज्या महिलेवर बलात्कार होऊन तिला मारण्यात आलं तर त्या महिलेला जवळजवळ 4 तासांनी तिच्या पालकांच्या हातात देण्यात आलं व त्या 4 तासात ते सर्व पुरावे नष्ट करण्यात आले. त्याबद्दल मी त्या हॉस्पिटल आणि तिथल्या सर्व कर्मचारी असतील, पदाधिकारी असतील, तर त्या सर्वांना मी निषेध त्यांचा व्यक्त करते. आजचा जो मूक मोर्चा होता तर त्यात आम्ही सरकारला जी लाडकी बहीण योजना त्यांनी काढली आहे, तर लाडकी बहिणीची मुलगी आज सुरक्षित नाहीये, तर लाडकी बहीण योजना काय कामाची? आम्ही सरकारला एवढंच सांगतो की जे गृहमंत्री आहेत, शिक्षण मंत्री आहेत, तर त्यांनी राजीनामा द्यावा.
Bureau report, SBN Marathi, Sangli.